तर मित्रांनो, आता आम्ही Ajintha Leniत व्हिजिट करायला चाललो आहेत. आता तुम्ही बघू शकता स्वरूप, स्वरूप दाखव.
हाय.
हाय. आणि इकडे आहेत साहिल आणि तिकडे आहेत हर्षल हासकर, इकडे ऋतुराज, ऋतुराज बघा.
हाय.
दोन शब्द बोल, अजिंठा पाहायला का बरं जायचंय तुला?
अजिंठा पाहायला अशामुळे जायचं का मी आता वेरूळ पाहून झालं, दौलताबाद पाहून झालंय, म्हणजे संभाजीनगरचा सगळा एरिया पाहून झाला, फक्त आता अजिंठा राहिला म्हणून अजिंठा पाहायला जायचं.
तर जे चोपनेर ऐकून घेऊ. जयशा, दोन शब्द.
कुठे गेला ते? स्वरूपच्या डोक्यावरचे केस गळायला लागले. स्वरूप म्हणे मला पोरी पाहिजे म्हणून अजिंठासाठी सकाळ सकाळी पोरी पाहायला चाललोय. स्वरूप फक्त स्वरूपची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून.
जयेश किती बावळट असलं तरी त्याचं कोणत्या गोष्टी मनावर घेत नका जाऊ, कारण की त्याला लागली आहे भूक आणि सकाळपासून तो काहीच भुकला नाही. त्याच्यामुळे त्याला आता कामाला दोन भाकरीचा काला चोरून त्याच्या तोंडात खाऊ घालायचा आहे, म्हणजे त्याचं पोट भरल. त्याला चिकन चिल्ली खायचंय.
सुका सुका पाटलाचा नातू म्हणजे जयेश काय.
सगळ्यात मोठी बात, कारण की जो सुखा पाटील आपल्याला जो आपण म्हणत होतो सुखा पाटील कोण आहे, सुखा पाटील कोण आहे, सुखा पाटील अजूनपर्यंत आपल्याला सापडला नाही, पण सुखा पाटलाचा भाऊ म्हणजेच आमचा जयेश पाटील सापडलेला आहे.
बाबाबद्दल दोन शब्द म्हणलो. बाबा रात्री असा गाठा घेऊन चालला होता, बाबाला कसं साडी झाली पाहिजे.
याची खासियत अशी, तुम्ही त्याला चिकन खायला दिलं ना तुम्हाला हाडकं सुद्धा उरणार नाही. असा हाडकं खाणारा पोरगा आहे हा. ते बॉडी दाखव त्याची, बॉडी दाखव, बॉडी दाखव बघा.
पाचशेच्या भाषेत.
काय काय पाहिजे? बाबाची रात्री पांढऱ्या साडी झाली पाहिजे.
याच्या ते पाचशेच्या भाषेत.
जसा म्हातारा होईल कोंबडा राहतो का त्याला चरबी येईल राहती, तसा आपला सुखा पाटलाचा भाऊ आहे. एकदा बघा आणि तुम्हाला तिथं जाऊन दाखवतो हा किती काटून किती नाही. भेटू पुढच्या.